नमस्कार सर.
नमस्कार.
मी आज योगायोगानं सातारा जिल्ह्यामध्ये डॉक्टर मनीष कुमार जंगम सर यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि एक वीस दिवसापूर्वी सरांची आणि आमची भेट झाली, तर सरांच्या प्लॉटमध्ये कुठंतरी एक दोन तीन स्पॉट कंदकुजीचे चालू झाले होते आणि त्यानंतर मग आमचं सरांशी डिस्कशन झाल्यानंतर आम्ही प्लॉटला व्हिजिट करून बघितलं आणि सरांच्या ते निदर्शनास आणून दिलं. त्यानंतर आम्ही त्यांना इकोग्रीन सजेस्ट केलं की इकोग्रीन सोडल्यानंतर आज बघतोय आम्ही तर कंदकूज ही सगळी थांबलेली आहे आणि फारशी नव्हती, अत्यंत कमी प्रमाणात होती. नवीन फुटवे पण चालू झालेत आणि ग्रीनरी सुद्धा वाढली. तर मी सरांना अशी विनंती करतो की त्यांनी काय काय परिश्रम घेतले या प्लॉटला सक्सेस करण्यासाठी, तर सर आपण सांगावं.
नमस्कार, मी डॉक्टर जंगम, मुक्काम पोस्ट पिंपरी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. खरं तर हा जो प्रॉडक्ट माझ्या संपर्कात आला, एक दिवस सकाळी सकाळी उठल्यानंतर ॲज युजल जो शेती करतो, जो प्रगतशील शेतकरी आहे की ज्याला रोज रोज नवीन प्रयोग करायचे असतात, तो नक्की यूट्यूब चालतो, नक्की गुगल सर्च करतो. सहज करता करता डॉक्टर प्राध्यापक तुकाराम मोटे सर, सेवानिवृत्त कृषी उपसंचालक, यांचा व्हिडिओ पाहण्यात आला. त्याचप्रमाणे माझे मित्र ज्ञानेश्वर काळे, जे डी बी फार्मर फ्रेंड नावाने जो यूट्यूब चॅनल चालवतात, त्यांचा व्हिडिओ पाहण्यात आला आणि त्यांनी एक चांगलं रिकमेंड केलेलं प्रॉडक्ट. मला असं वाटलं की इतकं सुंदर प्रॉडक्ट हे मार्गदर्शन करण्यासाठी वापरतायत किंवा कंदकुईसाठी हक्कानं वापरतायत, नक्की त्या प्रॉडक्टमुळे काहीतरी दम असला पाहिजे, कारण मोठे सर सहसा कुठल्याही प्रॉडक्टचं मार्केटिंग करत नाहीत. मग नंतर मी संपर्क केला योगायोगाने बाळासाहेब बेळगे सर, जे प्लांट फिजिओलॉजिस्ट आहे, त्यांच्याशी बोलणं झालं आणि पहिलेच त्यांनी वाक्य वापरलं की sir, it is agriculture, it is not science. ही संस्कृती आहे शेती ही. मला तिथे त्या माणसानं माझं मन जिंकलं की यार असं बोलणारा कोणीतरी एखादा शेतीविषयक आणि शेतीशास्त्रज्ञ जेव्हा बोलतो तेव्हा तो कल्चर विचार करतो, म्हणजे नक्की जमिनीचा पोत कसा सुधारायचा. आज जर सेंद्रिय कार्बनबद्दल आपण बोलतोय किंवा काय करायचं, और सी एन रेशो कसा मेंटेन करायचा, जैविक शेती म्हणजे काय, रासायनिक शेतीचा कसा वापर करायचा, योग्य वेळी कुठली खतं कशी वापरायची, मित्र बुरशी मित्र जीवाणूंचा वापर कसा करायचा, याबाबत आमचं बरंच सखोल जवळजवळ तीस ते पस्तीस मिनिटं मोबाईलवर चर्चा झाल्यानंतर असं लक्षात आलं की हा प्रॉडक्ट आपण वापरूया. योगायोगानं बोलल्यानंतर मी त्यांना म्हणलं मी पैसे पाठवतो, मला लवकरात लवकर प्रॉडक्ट द्या, मला बघायचं आहे वापरून की काय चेंजेस येणार आहेत म्हणून. सगळ्या प्रकारचा ऑलरेडी मी जैविक बुरशी सगळ्या वापरल्या होत्या, सगळं झालं होतं, प्लॉट पण माझा सुदृढ अवस्थेत होता. नक्की आज कसं आहे की आज संभाजीनगर भागातल्या आल्यांची स्थिती आणि आमच्या आल्या साताऱ्याकडच्या आल्याची स्थिती यात फरक आहे. त्यांची मा पूर्णपणे व्यवस्थापन वेगळं आहे, आमचं पूर्ण व्यवस्थापन वेगळं आहे.
व्यवस्थित
आम्हाला अजूनही नेमॅटोडचं महत्त्व कळत नाही, कसं व्यवस्थापन केलं पाहिजे, आम्हाला जैविक बुरशीचं महत्त्व कळत नाही. आम्ही काय करतो, सरळ पोती उचलायची आणून टाकायची, पोती उचलायची आणून टाकायची, विद्राव्य खतं देत राहायचं आणि मग रडत बसायचं, कारण ऑक्टोबरला आमचे निम्मे प्लॉट गेलेले असतात.
गेलेले असतात. बरोबर.
अशा अवस्थेत विचार करताना मग लक्षात आलं की यार आपण थोडं वेगळ्या पद्धतीने बघूया. मग तुमच्या संपर्कात आलो वीर सर, तुम्ही आला, मी थोडा बिंदास्त होतो की माझा प्लॉट चांगला आहे, पण तुम्ही जरा एक पळत पळत काय असतं, एक खरा जातीवंत जो जो कृषी क्षेत्रात काम करणारा माणूस असतो तुमच्या रूपात मी बघितला की जो प्रत्येक सरीला, प्रत्येक बांडीला जाऊन बघतोय की यार इथं डॅमेज आहे का. मला बरं वाटलं की कुणीतरी वेगळ्या पद्धतीने बघतोय. आणि जेव्हा ते त्यांनी पाहिल्यानंतर मला म्हटले, सर फार काय नाही पण सुरुवात आहे, तुम्ही योग्य वेळी मला भेटलाय, आपण इकोग्रीन वापरूया. इकोग्रीन वापरायचा विचार केल्यानंतर असं लक्षात आलं की इकोग्रीन वापरायचं म्हणलं यांना कसं वापरूया. बरेच जण ड्रीप न वापरा सांगत होते, त्यांनी पर्टिक्युलरली मला सांगितलं, सर लेबर गेलं तरी चालेल, तुम्ही बांडी टू बांडी ड्रिंचिंग करा. मला जरा थोडंसं विलक्षण ह्यासाठी वाटलं की इतकं बारकाईनं हे विचार करतायत. माझी नशिबानं माझे मामा जे आहेत, शिवाजी मामा, हे सगळ्या गोष्टी सांगितल्या ना की तंतोतंत पाशात पूर्ण पाळतात. ह्यांनी म्हणजे मोहीमच खांद्यावर घेतल्यासारखं झालं. आणि त्याच दिवशी ज्या दिवशी इकोग्रीन प्रॉडक्ट मिळालं त्या दिवशी ड्रिंचिंग केलं. आज तुम्ही सगळा प्लॉट दाखवू शकता, सगळ्या प्लॉटमध्ये बघू शकता की आज प्लॉट काय स्टेजला आहे. नशिबानं त्याच दरम्यान आम्ही एकदा कंद अगोदर काढला होता आणि आज कंदाची वाढी फुगवण बघाल तर बरेच चेंजेस दिसायला लागलेत. ऑलमोस्ट तीस टक्के तर आज ग्रोथ आहे आणि पंधरा दिवसामध्ये मला वाटते जादू होत नाही, पण प्र प्रा म्हणजे प्रामाणिक नियोजन, व्यवस्थापन आणि सगळ्यात महत्त्वाचं वेळेत घेतली काळजी या बऱ्याच गोष्टींना वेळेत प्रतिबंध करते आणि उत्पन्नात पण नक्की वाढ करू शकते.
ग्रोथ आहे,
शेतीमध्ये पैसे घातले की पैसे निघतात यापेक्षा योग्य वेळी घातलेले पैसे, योग्य वेळी केले व्यवस्थापन, योग्य वेळी केली जमिनीची काळजी. कारण कसं आहे, शेवटी तुम्ही जमिनीचा पोत आणि जमिनीचा दर्जा जोपर्यंत सुधारवणार नाही आणि ज वनस्पती किंवा कुठल्याही प्लांटचा आपटेक सुधारवणार नाही तोपर्यंत यील्ड येणार नाही.
यील्ड येणार नाही.
ही परिस्थिती आहे. मला वाटतं इकोग्रीनचा खूप मोठा रोल ह्या जाणवला मला. आणि मी एवढं सांगेन की बेळगे सरांना यासाठी खूप शुभेच्छा, तुम्हालाही शुभेच्छा. अशाच पद्धतीचे प्रॉडक्ट्स नवीन नवीन आणा आणि ज्यामुळे लोकांना आणि शेतकऱ्याचा खूप मोठा आर्थिक होणारं नुकसान थांबेल आणि खऱ्या अर्थानं शेतकरी समृद्ध होईल. धन्यवाद.